सोलापूर बार असोसिएशनतर्फे ई-फायलिंग प्रशिक्षण शिबिर संपन्न. पेपरलेस न्यायप्रणालीवर भर. याबाबत अधिक माहिती अशी की, सर्वोच्च न्यायालयाच्या ई कोर्ट कमिटीच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर बार असोसिएशनच्या वतीने वकील आणि त्यांच्या लिपिकांसाठी एक दिवसीय ई फायलिंग व पेपरलेस न्यायप्रणाली प्रशिक्षण शिबिराचे यशस्वी आयोजन करण्यात आले. सात रस्ता येथील नियोजन भवन येथे पार पडलेल्या या शिबिरात वकिलांनी डिजिटल कोर्टाच्या दिशेने पाऊल टाकण्याचे आवाहन करण्यात आले. न्यायालयीन प्रक्रियेत कागदाचा वापर कमी करून डिजिटल पद्धतीचा अवलंब करणे, वकिलांना प्रत्यक्ष न्यायालयात न जाता ऑनलाईन पद्धतीने खटले आणि अर्ज दाखल करण्यास प्रवृत्त करणे, ई फायलिंग दरम्यान येणाऱ्या अडचणींचे निराकरण करणे ही न्यायालयीन कामकाज अधिक गतिमान आणि आधुनिक करण्यासाठी आयोजित या शिबिराचे प्रमुख उद्दिष्ट होते. या शिबिरात मास्टर ट्रेनर म्हणून ॲडव्होकेट किरण घाडगे व ॲडव्होकेट किरण अंकुशराव यांनी मार्गदर्शन केले. त्यांनी ई फायलिंगची प्रक्रिया, तांत्रिक बाबी आणि त्यावरील उपाययोजना यावर प्रात्यक्षिकांसह सविस्तर माहिती दिली. वकिलांनी आपल्या कार्यालयातूनच व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे कामकाज केल्यास वेळ, श्रम आणि पैशांची कशी बचत होईल याचे महत्त्व त्यांनी पटवून दिले. प्रमुख उपस्थिती आणि सहभाग. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सोलापूर बार असोसिएशनचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट रियाज शेख यांनी भूषविले. आपल्या अध्यक्षीय भाषणात त्यांनी जास्तीत जास्त वकिलांनी या आधुनिक प्रणालीचा लाभ घेण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट अरविंद देडे, आभार प्रदर्शन ॲडव्होकेट मीरा प्रसाद यांनी केले. सदर कार्यक्रमास सुमारे एकशे पन्नास वकील आणि लिपिक या शिबिरास उपस्थित होते. जिल्हा न्यायालयाच्या ई कोर्ट कमिटीचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी हे शिबिर यशस्वी करण्यासाठी विशेष सहकार्य केले. डिजिटल न्यायप्रणालीकडे वाटचाल करण्याच्या दृष्टीने हे शिबिर अत्यंत उपयुक्त ठरल्याची भावना सहभागी वकिलांनी व्यक्त केली.